नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाठीमागच्या काही दिवसांमध्ये पाहिलं असेल की लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे दिले जाणारे लाभार्थी आहेत, म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना या योजनेचे 1,500 रुपये प्रति महिन्याला जे पैसे येतात, तर मित्रांनो पाठीमागच्या काही दिवसामध्ये बऱ्याच महिलांचे हे पैसे बंद झालेले आहेत. आता मित्रांनो, या पाठीमागचं नेमकं कारण काय आहे, तर सरकारने विविध प्रकारच्या अटी निकष टाकून या महिलांना या योजनेच्या बाहेर काढलेलं आहे आणि मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये पुढे देखील बऱ्याचशा महिला या योजनेच्या बाहेर पडणार आहेत. आता मित्रांनो, याच्यामध्ये नवीन अट नेमके कशा प्रकारे टाकलेली आहे व काय आहे याच्या संदर्भातील पूर्णपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला देखील पुढे जर हे हप्ते चालू ठेवायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बाकी अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे फॉर्म भरण्याचं पोर्टल होतं, म्हणजे नारी शक्ती दूत हे ऍप्लिकेशन नव्हे तर जे वेब पोर्टल होतं ladkibahin.gov.in, तर मित्रांनो या पोर्टलवरती काही अपडेट करण्यात आलं होतं आणि त्यामध्ये एक KYC करण्याचं ऑप्शन पाठीमागच्या 7 ते 8 दिवसापूर्वी शो करण्यात येत होतं. आता मित्रांनो, हे ऑप्शन शो केल्यामुळे काय होणार आहे, तर बऱ्याचसे जे पण काही फेक लाभार्थी आहेत, जसे की कोणी आधार नंबर दुसऱ्यांचा वापरून आणि नाव दुसऱ्यांचं वापरून अशा प्रकारे जे पण काही फॉर्म भरलेले आहेत, तर मित्रांनो त्यांची एकदा KYC केली जाणार आहे. आता मग KYC फक्त त्यांचीच होणार आहे का, तर असं नाही. जेवढेही लाभार्थी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केलेले आहेत तर त्या सर्वांची KYC केली जाईल. आता ही KYC कधीपासून चालू होईल, कशा पद्धतीने करायची याच्या संदर्भातील कोणतीही माहिती अद्याप सरकारने दिलेली नाही, परंतु लवकरच ही KYC सुरू होईल अशा प्रकारचा अंदाज वर्तवण्यात येतोय. कारण मित्रांनो, तुम्ही जर इथे स्क्रीनवर पाहत असाल तर अशा प्रकारे KYC करण्याचं ऑप्शन लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरती उपलब्ध करण्यात आलं होतं आणि मित्रांनो त्यामुळेच येणाऱ्या पुढील काळामध्ये ज्या महिलांची KYC होणार नाही, ज्यांचं आधारवर नाव व फॉर्म भरताना नाव जर काही मिस्टेक असेल तर मित्रांनो त्या देखील महिलांची KYC होणार नाही व अशा ज्या पण काही महिलांची KYC होणार नाही तर मित्रांनो त्या महिलांना येणारे पुढील हप्ते मिळवण्यासाठी बऱ्याचशा अडचणी येऊ शकतात. बाकी मित्रांनो, लाडकी बहीण योजना अंतर्गत जे पण काही 2.5 लाखाचं उत्पन्न आहे, जर मित्रांनो तुमचं उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांपेक्षा जर वार्षिक उत्पन्न जास्त जात असेल तर मित्रांनो त्या महिला देखील या योजनेतून बाहेर पडल्या जाणार आहेत. कारण मित्रांनो KYC करताना रहिवासी दाखला व उत्पन्नाचा दाखला परत एकदा आपल्याला अपलोड करावा लागू शकतो. बाकी मित्रांनो, आजची इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली, येणारा पुढील हप्ता नेमका किती तारखेला मिळणार याच्या संदर्भातील पूर्णपणे माहिती पाहिजे असेल तर आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब केल्यामुळे मी टाकलेला व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायला मिळतो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.